मोदक दिसायला सुंदर आणि बनवायला तितकेच कठीण, पण मी तुम्हाला सोप्या पद्धतीने ते कसे बनवायचे, कशी पारी बनवायची, कळ्या कशा पाडायच्या, पिठाची उकड कशी घ्यायची हे सांगणार आहे. तेही अगदी अचूक प्रमाण नवशिक्यांच्याही चुकणार नाहीत. चला तर मग गणपती बाप्पाच्या आवडीचा मोदक सोप्या पद्धतीने कसा बनवायचा ते पाहू. मोदकासाठी तुम्ही आंबेमोहर तांदळाची पिठी वापरू शकता, पण येथे मी केपरची मोदक पिठी वापरणार आहे. मोदक बनवण्यासाठी मी एक पेला तांदळाची पिठी घेतलेली आहे आणि बरोबर सेम त्याच पेल्याने पाणी घेतलेलं आहे. आता मी कढईत एक पेला पाणी टाकते. पाणी गरम झालेले आहे. आता यात मी थोडंसं तेल टाकते आणि चवीपुरता मीठ घालते. पाण्याला उकळी आलेली आहे. आता यात मी तांदळाचं पीठ घालत आहे. आता हे मी व्यवस्थित मिक्स करून घेते. हे पीठ मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. आता यावर मी पाच मिनिट झाकण ठेवणार आहे आणि वाफ काढून घेणार आहे. हे पीठ मी गरम असतानाच मळून घेणार आहे, नाहीतर यात गुठळ्या राहतात. मळायला येथे मी पेला वापरत आहे आणि हाताने मळताना हाताला पाणी लावावे म्हणजे हात भाजत नाही. गरम असतानाच पीठ मळलं तर त्यात गुठळ्या राहत नाहीत आणि पारी बनवताना पारी फाटत नाही. आपली तांदळाची उकड तयार झालेली आहे. ही मी गरम असतानाच मळून घेतलेली आहे. आता आपण मोदकासाठी लागणारं सारण बनवणार आहोत. त्यासाठी मी एक नारळ खोवून घेतलेला आहे, अर्धी वाटी गूळ आणि थोडी वेलची पावडर. सर्वप्रथम मी या कढईमध्ये खोवलेला नारळ टाकते. आता यात मी गूळ घालते. या दोन्ही वस्तू मी एकजीव करून घेणार आहे. गूळ मी किसून घेतलेला, त्यामुळे तो लवकर विरघळला. आता हे मिश्रण कोरडं होईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. गूळ पूर्णपणे विरघळला आहे. आता यात थोडीशी वेलची पावडर टाकते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. यातील सर्व पाणी सुकलेलं आहे, म्हणजे आता आपलं सारण पूर्णपणे तयार झालेलं आहे. हे बघा, मोदक बनवण्यासाठी एवढी पिठी घ्यायची, म्हणजे एवढ्या आकाराचा गोळा घ्यायचा. थोडासा तेल तेलाचा हात लावायचा, मध्ये खड्डा करून घ्यायचा आणि अंगठ्याच्या साहाय्याने अशी पारी बनवायची. हे बघा, आपली पारी तयार झालेली आहे. आता याला कळ्या पाडून घ्यायच्या. आता यात सारण भरायचं आणि अलगद हाताने या कळ्या अशा दाबून घ्यायच्या.
हा पहा, आपले मोदक तयार झालेले आहेत. आता हे मी उकडून घेते. आता मी या चाळणीला थोडंसं तेल लावते. हे मोदक मी आता या चाळणीत ठेवून घेते. हे पहा, आता याला उकड काढून घ्यायची. एका पातेल्यात मी पाणी उकळत ठेवलेलं आहे. आता यावर मी मोदक ठेवते. यावर आता आपण झाकण ठेवून घेऊ. पाच ते दहा मिनिट लागतील हे मोदक उकडण्यासाठी. दहा मिनिट झालेले आहेत. आता याच्यावर मी झाकण काढून घेते. हे पहा, आपले लाडू तयार झालेले आहेत. हे पहा, गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी आपले उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.